अशा पद्धतीचा लढा मित्रांनो हा आहे. या ठिकाणी आमदारांचा एकही एकही उमेदवार त्यांनी दिलेला नाही. या पॅनलचे स्वतःला युवा म्हणवणारे जे काही नेते आहे गणेशजी बनकर यांनी आमदारांचं पूर्ण राष्ट्रवादी जे काय आहे ते नानांच्या ठिकाणी तिथं नेऊन सुपूर्द केलं आणि आपली स्वतःची उमेदवारी त्या ठिकाणी फक्त पदरात पाडून घेतली. याचा प्रचंड मनस्ताप या ठिकाणी आम्हाला झाला. तुम्ही म्हणाल अन्नू असं कसं काय म्हणतो तू? तर त्या ठिकाणी कुणीतरी सांगितलं प्रवेश करताना की बुवा नानांचं बोट धरून आमदार साहेब राजकारण शिकले, पहिला त्याच्यामधलं उदाहरण. आणि दुसरं उदाहरण, साधारणतः एक वर्षापूर्वी जी काय आमदारकीची निवडणूक झाली त्यावेळेस मी तिथे होतो की बाबा सतीश, आपण यावेळेस फार गडबड न करता भाजपाने आम्हाला साथ द्यावी, तू आमचं काम कर, नगर परिषदेच्या वेळेस आपण सगळे मिळून तुझा विचार करू, असा शब्द आमदारांनी त्यावेळेस दिला. दरम्यानच्या काळामध्ये ज्या वेळेस चर्चा चालू होत्या बुवा आता काय करायचं काय करायचं, तेव्हा गणेश बनकरांनी असं सांगितलं, काय शब्द आमदारांनी दिला असेल माझा त्याच्याशी काही संबंध नाही. म्हणजे तू आमदारापेक्षा मोठा झाला का? तू आमदारापेक्षा मोठा झाला का? शब्द आमदारांनी दिला आणि माझा त्याच्याशी काही संबंध नाही, म्हणजे यांच्या मनामध्ये काळंबेरं हे एक वर्षापूर्वी चालू झालेलं होतं. आणि आता काय म्हणताय, युती करताना थोडंसं लेट झालं आणि तुम्ही पटकन आले नाही, हे झालं. अरे बाबा तुमचे नाटकं का आज मला माहिती आहे का? हे नाटकं यांचे गेली एक वर्ष सुरू होते. सगळ्यात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी तुम्हाला सांगायचं झालं का, का रे भाऊ गणेश बनकर, सतीश भाऊनी तुला एखादा शब्द दिला किंवा आमदारांना एखादा शब्द दिला तो एकदा तरी त्यांनी फिरवला का? तर एकदाही त्यांनी फिरवला नाही. भाऊला सांगत होतो अरे लय पळू नको भाऊ, पार पाय मुरगळस तोवर आजारी पडला, आमदारकीला अख्खा तालुका पिंजून काढला, आणि आता काय तुमच्या वाट्याला कायम संघर्ष का? अशा पद्धतीची नीती आणि खराब नीतिमत्ता असणारा माणूस जर कोण असेल तर मला वाटतं गणेश बनकर नावाचा हा जो युवा नेता आहे स्वतःला म्हणवणारा, हा गणेश बनकर आहे. मी तुम्हाला सांगतो अण्णा, अतिशय कर्तृत्वहीन माणूस. याला शेती चांगली करता आली नाही, याला एक संस्था चालवता आली नाही. राजकारणामध्ये मागच्या वेळेस पॅनल करायला गेला, आमदारांसहित सगळेच्या सगळे ज्येष्ठ नेते बोकांडी घेऊन पडला. त्यावेळेस आम्ही म्हणत होतो का स्थिती तुमची नाहीये, आपण बरोबर लढू, कारण मागच्या वेळी आपण बरोबर लढलो होतो. अशा पद्धतीचं चुकीचं काम करण्याचं काम गणेश बनकरांनी त्यावेळेस केलं. मला वाटतं इथं खूप तरुण असे काही चेहरे असतात अण्णा, ते स्वतःचे रील्स वगैरे शेअर करतात, पण नेता स्वतःला युवा नेता म्हणवणारा माणूस स्वतःचीच रील स्वतः शेअर कर शेअर करतो. अरे बाबा एखादा माणूस ठेवून त्याला, हा? मग तो करेल शेअर. तू स्वतःचीच रेट टाकतो गेले आठ वर्ष, सात आठ महिन्यापासून नावेद. अशा पद्धतीचा अतिशय करतो तो हीन माणूस आणि पिंपळगावचं नेतृत्व करायला निघाला. मला वाटतं कुठंतरी प्रशांत तुझी जबाबदारी फार मोठी आहे. पाडायचं म्हणजे पाडायचं, काही जरी झालं तरी चालेल, काही हालतीत पाडायचं, सोडायचं नाही म्हणजे नाही. गणेश बनकरांनी सगळा खेळ केला या सगळ्या युतीचा आणि बाजूला झाले अचानकपणे. यांना धडा शिकवल्याशिवाय आपल्याला राहायचं नाहीये. वार्ड क्रमांक बाराच्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो का गणेश बनकरांना पाडल्याशिवाय आपल्याला या ठिकाणी राहायचं नाहीये. मित्रांनो, निष्ठावान कार्यकर्ते हे त्या नेत्याची ताकद असतात. पैसा असतो का हो ताकद? जर पैसा ताकद असता तर मागच्या वेळेस चार हजार मतांनी थेट सरपंच निवडणुकीला गणेश बनकर पडला असता का? अजिबात नसता पडला. यांच्या पैशाच्या खूप चर्चा सुरू आहे मित्रांनो. अशी जागा दाखवा यांना का परत आयुष्याची पैशाची बात पिंपळगावकरांशी कोणी केली नाही पाहिजे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करताना मी तुम्हाला सांगतो, आमदार नावाचं द्राक्षाचं झाड आहे अण्णा, त्याच्यावरची बाळी काहीच कामाची राहत नाही ती. त्याच्यावरची बाळी म्हणजे गणेश बनकर आहे. स्वतःला लय मोठे नेते तुम्ही समजत्या, तुमची काय अवकात आहे हे मागच्या इलेक्शनला पूर्ण पिंपळगावकरांनी पाहिली. त्याच्यामुळं अण्णा यावर्षी सुधाकरन जम्बो, जे द्राक्षवाले ना त्यांना माहिती असेल, सुधाकरन जम्बो हे समोर सुधाकरन जम्बो आहे सध्या. या सुधाकर जम्बोला मालच नाही. लोक खोटं बोलायचे, लय माल येतो, लय पैसे होत्या, अजिबात नाही. मी फोन आला मला, सुधाकर जम्बोचं काय करायचं अण्णा, मी सांगतो उपटून टाका लगेच. इथं सुद्धा सांगतो हे सुधाकर जम्बो नाही म्हणून सगळे मिळून उपटून टाकायचे, हे परत कुठंच दिसले नाही पाहिजे. खूप वल्गना, खूप वल्गना. काल सकाळी बोलताना कुणीतरी म्हटलं की वार्ड क्रमांक दहा आणि अकरा मध्ये मी स्वतः जाऊन बसणार आहे. बरं या तुम्ही, आम्ही तिकडच आहे, आम्ही भजे तळून राहिलो काय तिकडं. हा, मागच्या वेळेस इलेक्शन अक्काला अण्णा बारा हजार बाराशे मतं अधिक आम्ही दिले, बाराशे मतं. मागच्या वेळेस सतीश भाऊ थेट सरपंच पदाला उभे होते, आठशे मतं आम्ही दिले तिकडं. यांचा संपर्क नाही. वार्ड क्रमांक दहा आणि अकरा ध्यानात ठेवा, प्रत्येकाला गेट आउट केलेलं आहे ग्रामपंचायत मधून त्यांनी. यावेळेस या सगळ्यांना आपण गेट आउट केल्याशिवाय राहायचं नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, आम्ही तिकडे तळ ठोकू नये. तुम्ही आठ काय, चार काय आणि तीन काय, तुम्ही या, तुम्हाला आम्ही दाखवून देतो का दहा आणि अकरा मध्ये आम्ही काय करणार आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या वल्गना तुम्ही करणार असाल तर मला वाटतं या वल्गना इथून पुढे कोणीही गावातलं सहन करणार नाही. या ठिकाणी उपस्थित जनसमुदाय येत्या तीन तारखेला काय होणार आहे याची या ठिकाणी चुणूक निश्चित आपल्याला देतोय मित्रांनो. पण काय होतं गडबड की बाबा खूप उत्साह असला की माणसाचं का कामावरचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतं. तुम्हाला सगळ्यांना अतिशय कळकळीची विनंती करतो, गावाने कौल ठरवलेला आहे, आपल्याला फक्त तो प्रत्यक्षात उतरवायचा आहे. आणि मला अपेक्षा आहे की आपण सगळेजण ताकदीने अगदी दोन तारखेपर्यंत लढ व्यवस्थित लढत देत राहू आणि निकाल तीन तारखेला शंभर टक्के युतीचे सव्वीसच्या सव्वीस उमेदवार हे तगड्या मताने निवडून आलेले राहील. तीन जण आहे मला खास करून या ठिकाणी.